नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर मार्केटमध्ये कांदा बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. सोलापूर कांदा बाजारभाव असेल, नाशिक कांदा बाजारभाव असेल, पुणे कांदा बाजारभाव असेल, लासलगाव कांदा बाजारभाव असेल, पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट असेल, जुन्नर आळेफाटा कांदा बाजारभाव असेल, पुणे गुलटेकडी कांदा बाजारभाव असेल, वाशी कांदा बाजार कांदा बाजारभाव असेल. गेल्या काही दिवसापासून अतिवृष्टीमुळे कांदा उत्पादक शेतकरी त्रस्त झालेला आहे. साठवलेला कांदा भिजलेला आहे आणि जो लागवडीयोग्य कांदा होता रोपे सुद्धा खराब झालेले आहे. अशातच आता कांद्याचा बाजारभाव वाढणार का याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. तर गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर दोन ते तीन दिवसापासून कांद्यामध्ये थोडीशी आपल्याला तेजी जाणवत आहे. याचं महत्त्वाचं कारण का विदर्भ मराठवाड्यामध्ये मध्ये अतिवृष्टी झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मार्केटमध्ये कांद्याची आवक घटल्यामुळे मार्केटमध्ये याचा थोडासा फायदा तयार झालेला आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केटची काय परिस्थिती आहे. यामध्ये आपण जे महत्त्वाचे मार्केट आहे यातील सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभाव जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम बघूया सटाणा मार्केट. दहा हजार सहाशे पाच क्विंटल अवकाळी चारशे ते एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सटाणा मार्केटमध्ये. सरासरी दर चार रुपये ते एकोणावीस रुपये सटाणा या ठिकाणचा बाजारभाव आहे. पिंपळगाव बसवंत मार्केट नऊ हजार चारशे चौतीस क्विंटल अवकाळी पाचशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत या ठिकाणचा आजचा कांदा मार्केटचा रेट आहे. पाच रुपये ते वीस रुपये प्रति किलोप्रमाणे पिंपळगाव बसवंत या ठिकाणचा टॉप क्वालिटीचा कांदा आपल्याला पाहायला मिळतो. गंगापूर मार्केट शंभर क्विंटल अवकाळी चोवीसशे ते सव्वीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव गंगापूर या ठिकाणी आज चोवीस ते सव्वीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच जुन्नर आळेफाटा पुणेमधील हे मार्केट आहे. या ठिकाणी सात हजार चारशे पन्नास क्विंटल अवकाळी चारशे रुपये ते अठराशे रुपये सरासरीचा दर चार रुपये ते अठरा रुपये प्रति किलोचा बाजारभाव जुन्नर आळेफाटा मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सोलापूरमध्ये मार्केट चांगले आहे. सात हजार क्विंटल अवकाळी एक हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी दर दहा ते बावीस रुपये आपल्याला सोलापूरमधील बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा अपडेट जर घेतला, कोल्हापूर अठराशे, अकोला पंधराशे, छत्रपती संभाजीनगर तेराशे पन्नास, चंद्रपूर बावीसशे रुपये, मुंबई पंधराशे रुपये, खेड चाकण चौदाशे, दौंड केडगाव सतराशे, शिरूर अठराशे, सातारा सतराशे, जुन्नर पंधराशे पन्नास, त्याचबरोबर कराड पंधराशे, सोलापूर बावीसशे, नागपूर चौदाशे ते सोळाशे रुपये, अमरावती तेवीसशे रुपये, सांगली सोळाशे रुपये, पुणे खडकी तेराशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. त्याचबरोबर चाळीसगाव एक हजार ते अठराशे रुपये, वडगाव पेठ अठराशे, कल्याण चौदाशे ते सोळाशे रुपये, नागपूर अठराशे रुपये, येवला अंदरसूल बाराशे ते तेराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. कोपरगाव तेराशे रुपये, सटाणा अठराशे रुपये, संगमनेर सतराशे अठराशे रुपये, मालेगाव तेराशे चौदाशे रुपये, लासलगाव पंधराशे ते सतराशे अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव या ठिकाणी आहे. सटाणा अठराशे रुपये, त्याचबरोबर गंगापूर पंचवीसशे रुपये, रामटेक सतराशे रुपये, पिंपळगाव बसवंत अठराशे ते दोन हजारचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.